नमस्कार, मी doctor Jayashree Shrenik Patil, X-ray, sonography, CT scan, MRI तज्ज्ञ, Ved diagnostic and research centre, Sangli. एक सामाजिक कार्यकर्ता, वक्ता, साहित्यिक, कवयित्री आणि जात्यावरच्या ओव्या उखाणे पाळण्याची लेखिका आणि बालन्याय मंडळ सदस्या. आज सामाजिक कार्यकर्ता म्हणून आज इथं आपल्यासमोर बोलत असताना मला प्रामुख्यानं इतकंच सांगावंसं वाटतं की आज हा जो प्रोग्राम इथं बाबांनी आयोजित केलेला आहे किंवा वहिनींनी, की संवाद सांगलीकरांसाठी, तर आज विधानसभेच्या अनुषंगाने हा संवाद सांगलीकरांसाठी आहे. खूप स्तुत्य असा हा उपक्रम आहे आणि याच्यातूनच आपल्या मनातील लोकप्रतिनिधी कसा असावा हे आज आपण आपली मतं इथं मांडणार आहोत. काही जणींनी खूप छान मतं मांडलेली आहेत. मला असं वाटतं की चांगला लोकप्रतिनिधी कसा असावा. प्रथम चांगला लोकप्रतिनिधी हा सगळ्यांच्या विश्वासातला असावा, तळागाळापर्यंत समजून घेणारा असावा, तळागाळातल्या झोपडपट्टीपर्यंत पोचणारा असावा. खरा लोकप्रतिनिधी कसा असावा? खरा लोकप्रतिनिधी हा शिक्षित असावा, ज्ञानी असावा, आत्मविश्वासी असावा आणि चांगल्या प्रकारे नेतृत्व करणारा असावा, समाजातल्या प्रत्येक घटकाला सोबत घेऊन सज्जपणे काम करणारा असावा. खरा लोकप्रतिनिधी कसा असावा? आपल्या मतदारसंघाचा विकास करणारा असावा आणि तो विकास नुसताच विकास नको आहे, तर सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे. आज माझ्या बऱ्याच मैत्रिणींनी, माता भगिनींनी सांगितलं, काहींनी आरोग्याच्या समस्या सांगितल्या, साथीच्या समस्या आहेतच. सांगलीला तर खूप वर्षापासून साथीचा रोगाच्या आजाराला सामोरं जावं लागतं. अनेक वेळा पेंडेमिक येतातच, मग त्याच्यामध्ये फ्लू असेल, डेंग्यूचा आता सध्या साथ चालूच आहे. तर ह्या आरोग्य समस्या इतक्या आहेत की ह्या आरोग्य समस्येसाठी आणखी महत्त्वाचा मुद्दा कारणीभूत ठरतो. दरवर्षी मे महिना, जून महिना आला की आपल्या मनावर भीतीचं वातावरण येतं आणि ते म्हणजे महापुराचं. सांगलीला अजूनही महापुराचा इतका विळखा बसतो, सर्वसामान्यापासून उद्योग व्यावसायिकांना पण खूप मोठा फटका बसतो आणि त्याचा बंदोबस्त लोकप्रतिनिधींनी करणं गरजेचं आहे. कोल्हापूरचा विचार केला तर कोल्हापूरचे रस्ते पाहिले आणि सांगलीचे रस्ते पाहिले तर आपल्या लक्षात येईल की अजूनही आपल्या सांगलीचे रस्ते जशाच्या तसेच आहेत आणि त्यामुळं महापुराचा बंदोबस्त कायमचा होणं गरजेचं आहे. अनेक मोठे मोठे उद्योजकांचे सुद्धा उद्योग तळागाळाला गेलेले आहेत, व्यवसाय खाली जमीनदोस्त झालेले आहेत. मग सर्वसामान्यांच्यापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच दखल घेणारा लोकप्रतिनिधी असणं गरजेचं आहे. इतकंच नाही, जागतिक पटलावर आपल्या सांगलीचं नाव कसं मोठं होईल आणि निवडून आल्यानंतर आपल्या जनतेचे प्रश्न संसदेत मांडून ते मंजूर करून ते प्रश्न कसे सोडवले जातील हे पाहणारा लोकप्रतिनिधी असणं गरजेचं आहे. प्रखरपणे प्रश्न समाजापुढं जे उभे आहेत ते तळागाळापर्यंतचे प्रश्न सक्षमपणे स्वतःच्या नेतृत्वानं ते सोडवणारा लोकप्रतिनिधी असणं गरजेचं आहे. खरा लोकप्रतिनिधी कसा असणं गरजेचं आहे तर तो निपक्षपातीपणे आणि निरपेक्ष काम करणारा असावा.
पक्ष कुठलाही असू देत, पण काम करताना केवळ विरोधाला विरोध म्हणून काम करणं असा लोकप्रतिनिधी समाजाला नको आहे. समभावा समर्पण करून आपलं आयुष्य आणि आपलं वैयक्तिक जीवन समाजासाठी समर्पण करून तळागाळापर्यंत जाऊन काम करणारा असावा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कायद्याचं ज्ञान असणारा हा लोकप्रतिनिधी असणं गरजेचं आहे. कारण आज समाजामध्ये स्त्रियांच्यावर खूप मोठे अन्याय होत आहेत, अत्याचार होत आहेत, भयभीत झालेल्या आहेत स्त्रिया. नुसत्याच स्त्रिया नाही तर आज 3-4 वर्षाच्या बालिकेपासून आज सगळ्यांच्या मनावर टेन्शन आहे. मग शैक्षणिकदृष्ट्या पुढं प्रगत व्हायचं स्त्रीनं तर मुलींच्यावर जर शाळेमध्ये अन्याय अत्याचार होत असतील, आजच आज आपण पहिल्या लाईनला पेपरच्या बातमी बघितलेली आहे की स्वच्छतागृहामध्ये बालिकेवर अन्याय अत्याचार झालेला आहे, तर मग आपल्या लोकप्रतिनिधींच्याकडून आपण अपेक्षा ठेवणं गरजेचं आहे की कायद्याचं नॉलेज असणारा लोकप्रतिनिधी असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की उमेदवार जो कुणी असेल तो असो, लोकप्रतिनिधी जो कुठल्या पक्षाचा असेल तो असो, पण निवडून आल्यानंतर त्या लोकप्रतिनिधीकडे प्रत्येकाला जाण्याचा तिथं स्पेस असणं गरजेचं आहे. कारण आत्तापर्यंत गेली 25 वर्ष मी Sangli जिल्ह्यामध्ये काम करत आहे, सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना अनेक वेळा लक्षात येतं की अनेक माता भगिनींच्या बंधूंच्या समस्या असतात, पण निवडून आल्यानंतर मग तो लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा असू दे त्याच्यापर्यंत जनतेला ॲक्सेस मिळत नाही. मग कधी कधी कसं म्हणतात की बाबा काय करायचं, साहेब आम्हाला भेटले नाही, तर साहेबांचे PA सचिव भेटत असतात आणि मग त्यांच्याकडून मग ह्या समस्याचं निवारण होत नाही. म्हणून मला नम्रपणे आपल्या सर्वांना सांगायचं आहे की आपल्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या आज आपण व्यक्त केलेत, अजून कोणी व्यक्त करा. आणि मला बाबांनाही सांगू इच्छिते मी की लोकप्रतिनिधी असा असावा की तो निवडून आल्यानंतर समर्पकपणे आणि स्वतःचं आयुष्य समाजासाठी देऊन त्यानं चांगुलपणानं पारदर्शकपणे त्यानं कारभार करणं गरजेचं आहे. जसं की पाणी कसं ट्रान्सपरंट असतं तसं क्रिस्टल क्लिअर त्याचं कार्य असणारा असा सक्षम असा आणि सक्षम नेतृत्व असणारा लोकप्रतिनिधी असणं गरजेचं आहे. बोलायचं तर खूप आहे.